नमस्कार.
नमस्कार.
नाव काय आपलं?
राजेंद्र सुखदेव फुके.
गाव कोणतं?
चुनावेगाव.
आणि आपण इथं आपल्याकडे कशासाठी आलेले होते?
दारू सोडवण्यासाठी.
बरं, दारू आपण कधीपासून पित होते?
मी 1-2 वर्षापासून पितो.
2 वर्षापासून पित होते. बरं, खूप प्यायचे का काही काही कमी प्रमाणात?
म्हणजे जास्त प्रमाणात.
खूप जास्त प्रमाणात पित होते. बरं, मग आपल्या दवाखान्याविषयी कोणी सांगितलं तुम्हाला?
आमचे साहेब होते गावातले, त्यांनी माहिती दिली.
हं. अच्छा, हां. साहेबांनी सांगितलं. अच्छा.
तेच घेऊन आले.
तर हां. तर आज औषधीचा आपला कितवा दिवस आहे?
तिसरा.
तिसरा. मग ह्या 3 दिवसात काय जाणवलं तुम्हाला?
एकदम फ्रेश.
पहिल्या दिवशी घेऊ वाटली?
पहिल्या दिवशी म्हणजे वाटत होती, पण औषध घेतलं का मग एकदम जसं हे झालं, त्याच्यापासून लांब लांब व्हायला लागलं.
हं. हं, हं. औषध. हं, हं.
दुसऱ्या दिवशी एकदम आता काहीच वाटत नाही.
आता काय असं वाटत आहे घ्यावं नाही का असं काय नाही.
नाही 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 नाही, आता लगेच हे वाटतं.
आता 3 दिवसात दारू सुटणे लोकांना विश्वासच येत नाही.
नाही नाही, एकदम
तर आपल्याला काय वाटलं, तुम्हाला बरं वाटलं?
एकदम ओके, एकदम फ्रेश वाटलं.
<chuckles> ओके वाटलं ना? एकदम फ्रेश वाटलं. आता मनाची इच्छा होते की नाही?
नाही नाही नाही, असं समोर माणूस दिसला तरी जाऊ वाटत नाही त्याच्याकडे.
नाही ना? तरी जाऊ वाटत नाही.
नाही.
अच्छा. बरं. भैयाकडे घ्या थोडं. भैया नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही पहिल्या दिवसापासून आले होते.
हो.
तर तुमची प्रतिक्रिया काय? म्हणजे पहिल्या दिवशी कसे होते? पहिल्यापासून तुम्ही यांना पिताना बघतात?
पहिल्या दिवसापासून 1-1.5 वर्षापासून ते जास्तीचे पिऊ लागले. म्हणजे सकाळी चहाच्या अगोदर ते दारू लागायची त्यांना.
बरं, हां.
पण आता ह्या 5-6 महिन्यात तर खूप जास्त झाली. दिवस रात्र नुसती दारू दारू, काम नाही, कोणता धंदा नाही, काही नाही, शेतात जाणं नाही, काहीच नाही.
हं. हां. हं, हं.
पण आता तुमच्याकडे परवा दिवसापासून येतोय. आज तिसरा दिवस आहे, तर बऱ्यापैकी त्यांची मेंटॅलिटी स्टेबल आहे.
हं. हं. हं, हं.
दारूचा विचार त्यांच्या डोक्यामध्ये येत नाही आहे.
<chuckles> हां. तेच म्हणलं ना, ते दारू पिणारे दिसलं त्यांच्या जवळ पण जाऊ वाटेना म्हटलं.
हां, ते सांगतात ना. आता सकाळीच आम्ही येत असताना म्हणजे गावातलाच त्यांच्या एक व्यक्ती होता आणि त्यांनी आवाज दिलता.
हां. हं.
खूप पिलेलं म्हणजे त्याला चालता पण येत नव्हतं. तो व्यक्ती.
अच्छा. म्हणजे त्यांचा मित्रच असेल का पहिला?
त्यांनी आवाज दिला, "अरे ये, ये" म्हणून हे थांबले नाही त्याच्यापाशी.
हां, मित्र. <chuckles>
आम्ही निघून आलो इकडं.
अच्छा, हां.
म्हणजे असं सकाळचं.
हं, हं. तर आपल्या दवाखान्याविषयी काय बोलू इच्छिता आपण?
दवाखाना एकदम आहे, पण कसं आहे ते आपण जे मेडिसिन वगैरे देतात त्याने फरक पडतोय. पण आता जे पेशंट येतात, यांनी पण स्वतःची मेंटॅलिटी ठेवली तर निश्चित फरक पडतो.
हं, हं. ते पण खूप महत्त्वाचंच आहे. हां. आणि म्हणजे आता एवढं पिणार तुम्ही म्हणजे सकाळपासून दिवसभर त्यांना पाहिजेच होते.
हो.
तर घेण्याची इच्छाच झाली नाही त्यांची पहिल्या दिवसात.
हां, 2-3 दिवसापासून आता घेण्याची इच्छाच नाही आहे त्यांची.
हां. हो. चला नमस्कार.
नमस्कार.